खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत वॅनिला केक. अगदी सोपा आहे. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे एक वाटी मैदा. मैदा छानपैकी गाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण वन फोर्थ टीस्पून दोन चमचे आपण असे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर असे चार चमचे मी इथे टाकून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपण अमूलचं मिठाई मीठ घेतलेलं आहे. हा चारशे ग्रॅमचा डबा आहे. आपण यातलं फक्त अर्धा डबा आपण इथे यूज करणार आहोत. यात मिठाई मीठ टाकल्यानंतर कोणतीही साखर वगैरे टाकण्याची काहीच गरज नसते. दही किंवा अंड फेटून वगैरे टाकण्याची काहीही गरज नसते. आणि त्यानंतर आपण इथे वॅनिला इसेन्स आपण टाकून घेणार आहोत. आणि सर्व जिन्नस हे छानपैकी इथे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्व मिक्स करून झाले की आपण बाकीच्या जिन्नस इथे टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर मी ज्या वाटीने मैदा मोजला त्याच वाटीने इथे मी पाणी घेत आहे. आणि पाणी देखील आपण इथे छानपैकी मिक्स करून घेणार आहेत. कोणत्याही प्रकारची गाठ इथे नको पाहिजे. एकसारखं छानपैकी त्याला मिक्स करायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी आपण लागत लागत याला पूर्ण एक वाटी इथे पाणी लागणार आहे. आणि त्यानंतर आपण इथे बटर टाकून घेणार आहोत. बटर हे थोडं कडक होतं त्यामुळे मी त्याला कट करून घेते, म्हणजे ते पटकन एकत्र होऊन जाईल. आणि ते देखील आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय आता पूर्ण पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण हे आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथे एक केकचा टीन घेतलेला आहे. तुम्ही कोणतं पातेलं घेतलं तरीही चालेल. आणि केकच्या पातेल्याला आपण इथे लावून घेणार आहोत थोडंसं बटर. बटर पूर्ण आपण संपूर्ण भांड्याला लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मैदा वरतून कोटिंग करून घेणार आहोत. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर अवश्य लावा, नसेल तर आपण हा आपला साधा आपला उपाय अगदी कामात येतो. उरलेला मैदा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण तयार केलेलं बॅटर हे आपण यात ओतून घेणार आहोत. आणि केकचा डबा हा असा हलवून घ्यायचा आहे जेणेकरून आतमध्ये कोणत्याही प्रकारची बबल्स नको राहायला. इथे मी कढई गरम करून घेतलेली होती, ते आपण ठेवून घेणार आहोत. त्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. वीस ते पंचवीस मिनिटात आपला केक रेडी होईल. तोपर्यंत आपण केकसाठी लागणारी क्रीम ही आपण तयार करून घेणार आहोत. इथे मी ट्रोपोलाईटची क्रीम घेतलेली आहे. एक्सपायरी डेट चेक करून घ्यायची घेतानाच. त्यानंतर आपण इथून या प्रकारे असं ओपन करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथून ओपन झालेलं आहे. आणि व्हिपिंग क्रीम ही फ्रीजरमधून काढून ठेवायची आहे. आणि याचं टेक्स्चर हे पातळ अगदी दुधासारखं असलं पाहिजे, घट्ट नसलं पाहिजे. तुम्ही बघू शकता अगदी दुधासारखं दिसत आहे. इथे मी एक वाटी व्हिपिंग क्रीम घेतलेला आहे. संपूर्ण एक वाटीचाच अंदाज आहे केकसाठी. तुम्ही बघू शकता व्हिपिंग क्रीम हे एक वाटी घेतलेलं आहे. इथे आपण बीटरच्या साहाय्याने क्रीम हे व्हिप करून घेणार आहोत.
सुरुवातीला मशीन ही एक नंबरवरच ठेवायची आहे, अगदी हळूवार फिरवायची आहे आणि त्यानंतरच आपण हळूहळू मशीनचा स्पीड हा आपण वाढवून घेणार आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल की वातावरण खूप गरम आहे, आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर तुम्ही काय करायचं, एक कढई घ्यायची आणि कढईमध्ये आपले आईस क्यूब असतात, बर्फ असतात, ते खाली टाकून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये ही क्रीम आपण ठेवून घेणार आहोत, जेणेकरून आपली क्रीम ही गरम होणार नाही आणि देखील पातळ देखील होणार नाही. तुम्ही बघू शकता आपली क्रीम बऱ्यापैकी इथे घट्ट होत आहे, अजून झालेली नाही. तुम्ही बघू शकताय त्याला आपण अजून थोडं फिरवून घेणार आहोत. एक आठ ते दहा मिनिटांमध्ये आपली क्रीम ही तयार होऊन जाते. तुम्ही बघू शकताय क्रीमला टेक्स्चर एकदम असं घट्ट यायला हवं. तुम्ही बघू शकताय या ज्या दोन स्टिक आहेत आपण त्यांना काठ्या म्हणतोय, याला बघा तुम्ही असे पिक पॉईंट्स म्हणतात किंवा असे दोन असे कडक असे टोक आलेले आहेत, तेव्हा समजायचं की आपली क्रीम ही परफेक्ट इथे झालेली आहे. इथे आपला केक देखील रेडी झालेला आहे. आता केकचे आपण तीन लेअर करून घेणार आहोत. इथे सर्वप्रथम मी चाकूच्या सहाय्याने आधीच कट करून घेते आणि त्यानंतर आपला धागा असतो कडक धागा, त्याच्या सहाय्याने मी इथे करून घेते. चाकू माझा थोडा मध्ये फसला त्यामुळे कट करताना थोडा भाग चुकला, काही हरकत नाही. आणि त्यानंतर आपण वरतून इथे शुगर सिरप आपण लावून घेणार आहोत. शुगर सिरप म्हणजे फक्त पाण्यामध्ये आपण साखर मिक्स करून ते सिरप आपण इथे लावून घेणार आहोत. ते लावलं की केक अगदी आपला छान मऊसूद होतो. इथे मी आपली पायपिंग बॅग घेतलेली आहे, तुम्ही आपली दुधाची पिशवी असेल तरीही चालेल, जेणेकरून आपल्या केकला क्रीम ही संपूर्ण पूर्ण चौफेर लागणार आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही चमच्याच्या सहाय्याने देखील लावू शकता, पण हे अशी पिशवीमध्ये घालून लावली तर चौफेर आपली क्रीम ही लागून जाते. अशाच पद्धतीने मी केकचे तिन्ही लेअर इथे करून घेणार आहे. आता इथे चौफेर मी लावून घेतलेली आहे. आता हा छोटा मधला भाग जो होता तो चाकूच्या सहाय्याने कट करता करता माझ्याकडनं थोडा तुटलेला होता. आता इथे वरतून शुगर सिरप लावून घेतलं आणि त्यानंतर इथे क्रीम लावून घेणार आहे. आणि त्यानंतर शेवटचा जो वरचा भाग उरलेला होता तो देखील मी इथे लावून घेत आहे. इथे मी संपूर्ण केकला आता क्रीम लावून घेणार आहे. अगदी आपल्या हळूवार हाताने ही क्रीम लावायची आहे, नाहीतर केकचा जो मधला भाग असतो तो बाहेर येतो. तुमच्याकडे खालचा जर टर्न टेबल नसेल तर तुम्ही आपला कुकरचा डबा घेऊन त्यावरती ताट ठेवून देखील फिरवू शकता. आणि त्यानंतर इथे मी नोझल घेतलेला आहे, एन वन नोझल आहे. क्रीममध्ये मी गुलाबी कलर टाकला आणि गुलाबी कलरची डिझाईन मी इथे करून घेत आहे. अगदी आल्हाद हाताने आपण करू शकतो. तुम्ही बघू शकता अगदी सोपी आहे, घरच्या घरी आहे. मी कोणत्याही प्रकारचा क्लास केलेला नाही, तुम्ही देखील बघून बघून करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. इथे आपली खालची डिझाईन तयार आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे अगदी सिंपल अशी डिझाईन करून घेणार आहोत. दोन्ही साईडला अगदी फटाफट होतं.
आणि त्यानंतर इथे मी गुलाबाची फुलं वरती डिझाईन करून घेतलेले आहे. केक मला थोडा मोकळा वाटत होता. आणि त्यानंतर अजून दोन तीन छोटे फुलं मी इथे करून घेतलेले आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.